नवकृष्णा व्हॅली स्कूल तासगावमध्ये पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. अवघ्या दोन वर्षात दोन ॲडमिशन करून सत्तर ॲडमिशनवर पोहोचलेल्या आणि तासगावमध्ये अगदी कमी वेळात लोकांच्या पसंतीस उतरलेल्या नवकृष्णा व्हॅली स्कूलमध्ये उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. सुरुवातीपासून या स्कूलमध्ये देशसेवेत असलेल्या सैनिकांच्या हस्ते ध्वजारोहण केले जाते. गतवर्षीप्रमाणे यावर्षीही इंडियन नेव्हीमध्ये कार्यरत असलेले अर्जुन मोरे आणि शुभम पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सैन्यात असलेल्या वीरांच्या हस्ते ध्वजारोहण करून मुलांच्या पुढे एक चांगला आदर्श ठेवला जातो. यामुळे तासगाव परिसरातून स्कूलचं कौतुक होत आहे.
Full stand, please. Attention. Okay, stand in southern position, okay? Jana Gana मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा, तव शुभ नामे.
तिरंगा प्यारा झंडा हमारा,
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
आओ प्यारे वीरों आओ,
प्यारा भारत देश हमारा,
झंडा ऊंचा रहे हमारा.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
मुलांनी अनेक कलागुण प्रदर्शन केले. अनेक मुलांच्या भाषणाने पालकांना अक्षरशः मंत्रमुग्ध करून टाकले. यावेळी शाळेचे ओनर सागर चव्हाण आणि विद्या चव्हाण, प्रिन्सिपल प्रियंका पाटील, शिक्षक प्रेमा शिंत्रे, श्रद्धा माळी, मोनाली केचके, सानिका जाधव, नॉन टीचिंग स्टाफ सुप्रिया शेट्टे व सुप्रिया कांबळे उपस्थित होते. याचबरोबर तासगावचे माजी नगराध्यक्ष अजय काका पाटील व पालकवर्ग उपस्थित होते. महाराष्ट्र मराठी न्यूज, संस्कृती माळी, तासगाव.
भाग्य आहे की सागर दाभुगडे आणि विद्या दाभुगडे यांनी हे स्कूल या ठिकाणी चालू केलं. आमच्या या या वास्तूचा मालक मी.
मुन्ना मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद। मुन्ना मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद। चाहे मुझे जीना पड़े मर मर के, मंजिल से पहले ना लूंगा कहीं गम, आगे ही आगे बढ़ाऊंगा कदम। नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद।
लंदन देखा, पेरिस देखा, लंदन देखा, पेरिस देखा और देखा जापान, माइकल देखा, एल्विस देखा, सब देखा मेरी जान। सारे जग में कहीं नहीं है दूसरा हिंदुस्तान, दूसरा हिंदुस्तान, दूसरा हिंदुस्तान। ये दुनिया एक दुल्हन, ये दुनिया एक दुल्हन, दुल्हन के माथे की बिंदिया। ये मेरा इंडिया, ये मेरा India, I love my India, I love my India.
कुछ करिए कुछ करिए, नस नस मेरी खोले, हाय कुछ करिए कुछ करिए कुछ करिए, बस बस बड़ा बोले, अब कुछ करिए। ओ कोई तो चल जिद फड़िए, तू बेतरिए या मरिए, हाय कोई तो चल जिद फड़िए, तू बेतरिए या मरिए। चक दे हो चक दे इंडिया, चक दे हो चक दे इंडिया, चक दे हो चक दे इंडिया, चक दे हो चक दे इंडिया।
हम लोगों को समझ सको तो, हम लोगों को समझ सको तो समझो दिलबर जानी, जितना भी तुम समझोगे उतनी होगी हैरानी। हम लोगों को समझ सको तो समझो दिलबर जानी, जितना भी तुम समझोगे उतनी होगी हैरानी। अपनी छतरी तुमको दे दे कभी जो बरसे पानी, कभी नए पैकेट में बेचे तुमको चीज पुरानी। फिर भी दिल है हिंदुस्तानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी। थोड़े अनाड़ी है थोड़े खिलाड़ी, रुक रुक के चलती है अपनी गाड़ी। थोड़े अनाड़ी है थोड़े खिलाड़ी, रुक रुक के चलती है अपनी गाड़ी। हमें प्यार चाहिए और कुछ पैसे भी, हम ऐसे भी हैं हम हैं वैसे भी। हम लोगों को समझ सको तो समझो दिलबर जानी, उल्टी सीधी जैसी भी है अपनी यही कहानी। थोड़ी हम में होशियारी है, थोड़ी है नादानी, थोड़ी हम में सच्चाई है, थोड़ी बेईमानी।
आंखों में कुछ आंसू है, कुछ सपने हैं, आंसू और सपने दोनों ही अपने हैं। आंखों में कुछ आंसू है, कुछ सपने हैं, आंसू और सपने दोनों ही अपने हैं। दिल दुखा है लेकिन टूटा तो नहीं है, उम्मीद का दामन छूटा तो नहीं है। हम लोगों को समझ सको तो समझो दिलबर जानी, थोड़ी मजबूरी है लेकिन थोड़ी है मनमानी, थोड़ी तू तू मैं मैं है और थोड़ी खींचातानी। हमने काफी बातें हैं जो लगती है दीवानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी।
Everyone clap your hands. Very nice.
Mayor of Tasgaon, Mister Ajay Kaka Patil, our parents, students, and my dear colleagues. On an honor of our seventy-eighth
मोठं भाग्य आहे की सागर दाभुगडे आणि विद्या दाभुगडे यांनी हे स्कूल या ठिकाणी चालू केलं. आमच्या या या वास्तूचा मालक मी आहे, पण या वास्तूचं खरं पुण्यकर्म या दोघांनी केलेलं आहे. या स्कूलमध्ये असणारी ही छोटी छोटी मुलं बघितली त्यावेळी आमच्या लहानपणाची आठवण मला येते. असंच लहान असताना आम्ही इथं खेळत बागडत होतो आणि ह्या मुलांनी ती आठवण आम्हाला करून दिली. खरंच या सर्व स्टाफचं, शिक्षकांचं मनापासून कौतुक करतो की या छोट्या छोट्या लहान वयातल्या मुलांना एवढं स्टेज डेअरिंग शिकवणं आणि डान्स वगैरे, गाणी वगैरे शिकवणं अप्रतिम काम आहे. आपल्याला या सर्व कामाबद्दल हार्दिक शुभेच्छा. पुढं काही अडचण आली सागर तर कधीही आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, एवढा शब्द या ठिकाणी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठिकाण आहे जिथे अ, जगातील सर्वात जास्त पाऊस पडतो. ब- खूप सारी तीर्थक्षेत्र आहेत, खूप सारे पर्यटन स्थळ आहेत, पण याच्यापेक्षा सगळ्यात जास्त भारत ओळखला जातो त्या इथल्या राहणीमानामुळे, इथल्या माणसांमुळे आणि साडेचार हजार वर्षापूर्वीच्या इथल्या संस्कृतीमुळे आणि अ, जी आपली हे आहे अ, संस्कृती आहे तिच्यामुळं. इथले लोक प्रत्येक माणसाला अतिथी देवो म्हणून या ठिकाणी मान देतात, स्थान देतात. काही लोकांनी गैरफायदा घेतला, काही लोक आपल्या या मानाचा वापर करून आपल्यावर राज्य करण्याचा प्रयत्न केला. काही असं म्हणतात की पूर्वी भारतातून सोन्याचा धूर निघत होता, पण अति आक्र- आक्रमण झाली, इंग्रजांनी आपल्यावरती राज्य केलं तरी देखील आपण आज चौथी अर्थ चौथ्या नंबरची अर्थव्यवस्था आहे. ज्या भारताला सुरुवातीला सुई बनवण्याचा कारखाना देखील नव्हता एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर, तो भारत आज जगातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनते. या प्रोग्रेसमध्ये आपण सगळे सामील आहोत. आपण देखील देशसेवेचं एक छोट्या छोट्या कामातून देशसेवा करू शकतो. रस्त्यावरती कचरा करायचा नाही. आपल्या क्लास म्हणजे शाळेतली मुलं काका चॉकलेटचा कागद जरी चॉकलेट जरी खाल्लं तर खिशात कागद ठेवतात. त्यामुळे देशसेवेचं भान त्यांना आतापासूनच बाळकडू दिलं जाते. आपण सर्व सर्वजण आलात या ठिकाणी, कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल स्कूलतर्फे मी सगळ्यांचा आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.